नमस्कार. INDIA NEWS Maharashtra चोवीस तास मुख्य संपादक फहीम शाह, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव, विद्यावर्धिनी महाविद्यालय धुळे तसेच जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांनी संयुक्तपणे गुरुवार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी विद्यावर्धिनी महाविद्यालयात भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन केले आहे. यातून उद्योग उद्योग व्यवसाय या सर्व विविध क्षेत्रात काम करण्याची संधी तंत्रज्ञान व कौशल्य असलेल्या युवकांना मिळणार आहे. महाराष्ट्र व गुजरात येथील तीसपेक्षा अधिक नामांकित कंपन्या यावेळी येणार आहेत. मेळाव्याची नोंदणी निःशुल्क आहे. या मेळाव्याच्या उद्घाटन समारंभाच्या अध्यक्षस्थानी विद्यापीठाचे कुलगुरू विजय माहेश्वरी असतील, तर उद्घाटन धुळे जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांच्या हस्ते करण्यात येईल. या प्रसंगी कौशल्य विकास व उद्योजकता सहाय्यक आयुक्त चंद्रकांत दुसाने, विद्यावर्धिनी सभेचे अध्यक्ष प्राध्यापक शरद पाटील, गव्हर्निंग कौन्सिलचे चेअरमन अक्षय छाजेड, खजिनदार व सचिव युवराज करनकाळ, व्हाईस चेअरमन उदयभाऊ शिनकर यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी उपस्थित असतील. या मेळाव्याला नोकरीच्या शोधात असलेल्या उमेदवारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा असे आवाहन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जगदीश पाटील, सहाय्यक आयुक्त चंद्रकांत दुसाने व मेळाव्याचे समन्वयक डॉक्टर संतोष खत्री यांनी केले आहे. अधिक माहितीसाठी doctor Santosh Khatri, doctor Nilesh Rote, doctor Sandeep Borse यांच्याशी संपर्क साधावा असे आयोजकांनी कळवलेले आहे. धन्यवाद.